मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच काही आठवड्यापूर्वी कलर्स मराठी वाहिनीवर सुरू झालेल्या मालिका लगेच बंद करण्यात आल्यात, तर काही नवीन मालिका सुरू करण्यातही आल्या. त्यातील नुकतीच सुरू झालेली मालिका म्हणजे अशोक मामा. ही मालिका 25 नोव्हेंबरपासून रोज रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेमध्ये महाराष्ट्राचे महानायक महाराष्ट्र भूषण अशोक सराफ हे मुख्य भूमिकेत आहेत. यांच्यासोबत अभिनेत्री रसिका वाखारकर, नेहा शितोळे, शुभावी गुप्ते यासारखे कलाकार सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसत आहेत. अवघ्या काही दिवसातच या मालिकेला भरभरून प्रेम मिळालं. मालिका चांगली सुरू असताना या मालिकेतील अभिनेत्रीने अचानक एक्झिट घेतले आहे. या संदर्भात तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. तर अशोक मामा या मालिकेतून अभिनेत्री चैताली गुप्तेची एक्झिट झाली आहे. या मालिकेमध्ये चैतालीने पल्लवीची भूमिका साकारली होती, पण या मालिकेतील पल्लवीचा प्रवास संपला असून चैतालीची एक्झिट झाली. या संदर्भात चैतालीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ती म्हणते, खूप वर्षांनी मराठी सिरियलमध्ये काम केलं आणि त्याचा अनुभवही खूप सुखद आणि आनंददायी होता. एकतर महाराष्ट्राचे महानायक अशोक सराफ अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके अशोक मामा यांच्याबरोबर काम करण्याची संधी, स्क्रीन शेअर करण्याची संधी मिळाली, ज्याची खूप दडपण होते आणि उत्सुकताही होती. अशोक मामा एक महान नट आहेत, पण एक उत्तम माणूस आहेत, ते खूप जवळून अनुभवता आले. Thank you मामा. यासोबत चैतालीने सहकलाकार आणि मालिकेतील इतर लोकांचेही आभार मानले आहेत. तर मंडळी, कलर्स मराठीवरील अशोक मामा ही मालिका तुम्ही पाहता का? तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.